प्राध्यापक Dr.Mahendra Patil SPDM महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्र विषयाचा विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. अल्पसंख्यांक हक्क दिनाच्या निमित्त भारतामधले अल्पसंख्यांक आणि घटना समितीमध्ये अल्पसंख्यांक समाजाचं जे योगदान आहे ते योगदानाची चर्चा जी आहे ती योगदानाची चर्चा आपण करणार आहोत. माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा जो बटन आहे हा दाबण्यास विसरू नये, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. सर्वप्रथम हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपण तीन पार्टमध्ये बनवणार आहोत. सर्वात पहिला भाग की अल्पसंख्यांक कोण आहेत याची चर्चा जी आहे ती चर्चा आपण करणार आहोत. त्यानंतर दुसऱ्या भागामध्ये घटना निर्मितीमध्ये अल्पसंख्याकांचं स्थान आणि तिसऱ्या भागामध्ये घटना समितीमध्ये आणि घटनेतल्या विविध समित्यांमध्ये अल्पसंख्यांक जे आहेत त्यांना कोण कोण होते, कोणकोणत्या समाजाला कोणकोणते प्रतिनिधित्व होते आणि शेवटच्या भागामध्ये घटना निर्मितीमध्ये अल्पसंख्याकांचं काय योगदान होतं याची चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. प्रत्येक देशामध्ये अल्पसंख्यांक आणि बहुसंख्यांक असं वर्गीकरण जे आहे ते वर्गीकरण केलं जातं. हे वर्गीकरणाचा फक्त संख्या हा आधार नसतो. भारताचं जे संविधान आहे या भारताच्या संविधानामध्ये दोन प्रकारचे अल्पसंख्यांक समुदाय जे आहेत हे दोन प्रकारचे अल्पसंख्यांक समुदाय आहेत. एका प्रकारचे अल्पसंख्यांक समुदाय की ज्या समुदायांना धर्माच्या आधारावर अल्पसंख्याकांचा दर्जा दिलेला आहे, म्हणजे ज्या धर्मियांची संख्या कमी आहे त्या धर्मियांना भारतीय घटनेने अल्पसंख्याकांचा दर्जा जो आहे तो दर्जा दिलेला आहे. आणि दुसऱ्या प्रकारचे जे अल्पसंख्याक आहेत ते म्हणजे भाषिक अल्पसंख्याक.
कारण भारताच्या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात, कारण भाषावार प्रांत रचनेचं तत्व आपण स्वीकारलेलं आहे. म्हणून जसं एखाद्या प्रांतामध्ये बहुभाषिक लोक राहतात त्याचप्रमाणे अल्पसंख्याक लोक देखील राहतात. तर हे दोन्ही प्रकारचे जे अल्पसंख्याक आहेत त्याची चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. एक वंश, एक भाषा, एक धर्म इत्यादी सामाजिक आणि सांस्कृतिक एकरूपता, विषमता इत्यादी कारणामुळे एकरूप असलेले, एकत्र राहणारे स्वदेशीय आणि स्वराष्ट्रीय बहुसंख्य समाजापासून आपण भिन्न आहोत अशी जाणीव ठेवणारे जे समूह असतात या समूहाला अल्पसंख्य समूह असं म्हणतात. कारण अल्पसंख्य समूहाची भाषा, धर्म, संस्कृती ही बहुसंख्य समाज जो असतो या बहुसंख्य समाजापासून वेगळी असते. म्हणून अल्पसंख्याक आणि बहुसंख्याक हे शब्द जरी आपल्याला संख्या निदर्शक किंवा संख्येच्या माध्यमातून व्यक्त असला तरी अल्पसंख्याकांचा संबंध फक्त संख्येशी नाही. कारण अल्पसंख्याक आणि बहुसंख्याक यांच्यामध्ये जे मूलभूत सामर्थ्य असतं त्याच्यामध्ये भिन्नता असते. कारण सत्ताधारी जो समूह असतो या सत्ताधारी समूहामध्ये बहुसंख्याकांचा समावेश असतो आणि जो समाज संख्येने अल्प असतो आणि सांस्कृतिकदृष्ट्या, भाषिकदृष्ट्या किंवा सामाजिकदृष्ट्या बहुसंख्याक समाजापेक्षा वेगळा असतो अशा समाजाला अल्पसंख्याक असं समजलं जातं. भारतामध्ये धार्मिक आणि भाषिक हे दोन प्रकारचे अल्पसंख्याक आहेत. त्याच्यामध्ये धार्मिक अल्पसंख्याकामध्ये 1992 मध्ये जो धार्मिक अल्पसंख्याक आयोग भारतामध्ये निर्माण करण्यात आला, या आयोगाने भारतातले जे 6 धार्मिक समुदाय आहेत या धार्मिक समुदायांना अल्पसंख्याकांचा दर्जा दिला आहे. आपल्या मनामध्ये नेहमी शंका असते की अल्पसंख्याक म्हटलं की फक्त मुस्लिम समुदाय किंवा मुस्लिम समाज हा आपल्याला अल्पसंख्याक वाटतो, परंतु असं नसून भारतामध्ये 6 धर्माचे लोक ज्यांना अल्पसंख्याकांचा दर्जा दिलेला आहे, त्याच्यामध्ये सर्वात मोठा समुदाय मुस्लिम, दुसरा आहे ख्रिश्चन, तिसरा आहे शीख, चौथा आहे बौद्ध, पाचवा आहे पारसी आणि सहावा आहे जैन. हे जे सहा समुदाय आहेत या सहा समुदायांना अल्पसंख्याक समुदायाचा दर्जा जो आहे तो धर्माच्या आधारावर दिलेला आहे. दुसऱ्या प्रकारचे जे अल्पसंख्याक आहेत ते म्हणजे भाषिक अल्पसंख्याक. कारण भारतामध्ये वेगवेगळ्या प्रांतामध्ये, वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळी भाषा किंवा लिपी असणारे समुदाय जे आहेत ते समुदायांचं वास्तव्य आहे. म्हणून एखाद्या राज्यामध्ये राजभाषेव्यतिरिक्त इतर मातृभाषा असलेल्या लोकसमुदायाला भाषिक अल्पसंख्याक म्हणून म्हटलं जातं. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मराठी बोलणाऱ्यांचं प्रमाण जास्त आहे आणि मराठी मातृभाषा व्यतिरिक्त इतर जे भाषिक समुदाय आहेत, मग गुजराती बोलणारे आहेत किंवा इतर भाषा बोलणारे भाषिक समुदाय आहेत, या भाषिक समुदायांना अल्पसंख्याक समुदायाचा दर्जा जो आहे तो अल्पसंख्याक समुदायाचा दर्जा जो आहे तो दर्जा दिलेला दिसून येतो. आता भारताच्या राज्यघटनेमध्ये अल्पसंख्याक समुदायाच्या रक्षणासाठी कुठं कुठं तरतुदी केलेल्या आहेत, तर भारताची जी राज्यघटना आहे या भारताच्या राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्काचं जे प्रकरण आहे या प्रकरणामध्ये अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी काही तरतुदी केलेल्या आहेत. विशेषतः घटनेच्या 25 ते 28 कलमामध्ये जे धार्मिक स्वातंत्र्य दिलेलं आहे या धार्मिक स्वातंत्र्यामध्ये अल्पसंख्याक समाजाचा विचार करून त्या तरतुदी केलेल्या आहेत की प्रत्येक धर्मातल्या लोकांना पूजा अर्चा करण्याचा, धर्मांतर करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, धार्मिक कार्यासाठी देणगी गोळा करण्याचा अधिकार दिला आहे किंवा धार्मिक कार्यासाठी संस्था स्थापन करण्याचा अधिकार दिलेला आहे किंवा धार्मिक शिक्षणाची कोणावरही सक्ती केली जाणार नाही अशा प्रकारचे अधिकार बहाल केलेले आहेत. पण सामाजिक परिवर्तन किंवा सामाजिक हेतूच्या सुधारणेच्या हेतूने धार्मिक आचरणावर प्रतिबंध लादण्याचा किंवा धर्मात हस्तक्षेप करण्याचा अधिकार शासनाला आहे हे देखील नमूद केलेलं आहे. याचा अर्थ मुक्त धार्मिक स्वातंत्र्य हे दिलेलं नाही, काही मर्यादा त्याच्यावर लादलेल्या आहेत. दुसऱ्या प्रकारचे जे हक्क आहेत ते म्हणजे सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्कामध्ये 29 आणि 30 जी कलमं आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अल्पसंख्याक समाजासाठी असलेले जे हक्क आहेत या हक्कांचा समावेश केलेला आहे. या हक्कानुसार प्रत्येक नागरिकाला आपली भाषा, लिपी, संस्कृती जतन करण्याचा अधिकार दिलेला आहे. तसंच भाषिक आणि धार्मिक अल्पसंख्याक आपल्या भाषेच्या, आपल्या संस्कृतीच्या रक्षणासाठी शैक्षणिक संस्था स्थापन करू शकतात किंवा अशा संस्थांना मदत करताना सरकार कोणत्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही असं वचन घटनाकारांनी दिलेलं आहे.
याशिवाय घटनेच्या 350व्या कलमानुसार अल्पसंख्याक समाजाच्या विकासासाठी अल्पसंख्याक आयोग स्थापन करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना दिलेला आहे आणि असा आयोग भारतामध्ये 1992 मध्ये स्थापन केलेला आहे. तसंच अल्पसंख्याकांना दिलेल्या ज्या घटनात्मक सवलती आहेत त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी एक विशेष अधिकारी नेमण्याचा अधिकार हा राष्ट्रपतींना दिलेला आहे. तसंच विधिमंडळ, लोकसेवा आणि विविध क्षेत्रामध्ये अल्पसंख्याकांना योग्य प्रतिनिधित्व मिळण्यासाठी घटनेमध्ये अनेक तरतुदी ज्या आहेत त्या अनेक तरतुदी केलेल्या दिसून येतात. तर अशा पद्धतीने घटनेमध्ये अल्पसंख्याक समाज जो आहे या अल्पसंख्याक समाजाच्या अधिकारासाठी वेगवेगळ्या तरतुदी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या तरतुदी केलेल्या दिसतात. आता घटनेमध्ये जे अल्पसंख्याक समाजासाठी ज्या तरतुदी केल्या आहेत त्यांचा उद्देश काय? तर सर्वात पहिला उद्देश आहे की अल्पसंख्याक समाज जो आहे या अल्पसंख्याक समाजामध्ये राष्ट्रीय भावना निर्माण करणं हा उद्देश आहे. कारण अल्पसंख्याक समाज हा देखील एक राष्ट्राचा भाग आहे आणि राष्ट्राचा भाग या नात्याने त्याला राष्ट्राचा एक घटक बनवणं, त्यांच्यामध्ये राष्ट्रीय एकात्मता निर्माण करणं, अल्पसंख्याक समाजाला राष्ट्रीय प्रवाहामध्ये सामावून घेणं हा देखील उद्देश आहे. तसंच अल्पसंख्याक समाजामध्ये जी अलगतेची भावना आहे ही अलगतेची भावना नाहीशी करणं, तसंच अल्पसंख्याक समाजाची संस्कृती असेल, भाषा असेल, लिपी असेल या अधिकारांचं संरक्षण करणं किंवा अल्पसंख्याक समाजाच्या हितरक्षणासाठी प्रभावी संरक्षक तरतुदी करणं आणि अल्पसंख्याक समाजाच्या विकासाला गतिमानता प्रदान करणं या उद्देशाने अल्पसंख्याक समाज जो आहे त्या अल्पसंख्याक समाजासाठी वेगवेगळ्या तरतुदी ज्या आहेत त्या तरतुदी घटनेमध्ये केलेल्या आहेत. आता भारताची जी राज्यघटना आहे, हा भारताच्या राज्यघटना हा अत्यंत महत्त्वाचा एक सामाजिक दस्तावेज मानला जातो. कारण घटना समितीमध्ये जरी बहुसंख्याक समाजाला बहुमत प्राप्त झालेलं असलं तरी, कारण घटना समितीच्या ज्या निवडणुका झाल्या या निवडणुकींमध्ये काँग्रेस पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या. जरी काँग्रेस पक्षाला सर्वाधिक जागा मिळालेल्या असल्या तरी घटना तयार करताना या देशाच्या घटनाकारांनी बहुविविधता आणि सर्वसमावेशकता या तत्वाला कोणत्याही प्रकारचा धक्का पोचणार नाही याची काळजी घेत घटना तयार करण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला दिसतो. म्हणून आपल्या देशाच्या राज्यघटनेमध्ये बहुसंख्याकांच्या बरोबरीने अल्पसंख्याकांना देखील स्थान देण्यात आलेलं आहे. कारण घटना समितीमध्ये बहुसंख्याक समाजासोबत अल्पसंख्याक समाजाला देखील लक्षणीय स्वरूपाचं प्रतिनिधित्व जे आहे ते प्रतिनिधित्व देण्यात आलेलं होतं. त्यामुळे घटना निर्मितीमध्ये जेवढं योगदान बहुसंख्याकांचं आहे तेवढंच योगदान अल्पसंख्याकांचं आहे. म्हणून घटना निर्मितीमध्ये लक्षणीय स्वरूपाचं योगदान अल्पसंख्याक समाजाने दिलेलं आहे. कारण घटना समितीमध्ये जे अल्पसंख्याक समाजाचे वेगवेगळ्या धर्माचे लोक असले तरी आपण सर्व भारतीय राष्ट्राचे घटक आहोत या भूमिकेतून त्यांनी काम केलेलं आहे. म्हणून घटना निर्मितीच्या माध्यमातून भारतातल्या सर्व समूहाचं हित साधलं जाईल याची काळजी जी आहे याची काळजी घेतलेली आहे. आणि घटनेतल्या ज्या दिलेल्या तरतुदी आहेत या तरतुदींच्या माध्यमातून जे विविध प्रकारचे समूह आहेत भारतामध्ये यांच्यामध्ये आपसामधले मतभेद मिटून सर्वांचं अधिकाराचं संरक्षण घटनेच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न घटनाकारांनी केलेला आहे. आणि या प्रयत्नांमध्ये बहुसंख्याकांसोबत अल्पसंख्याकांची देखील साथ जी आहे ती साथ ही घटना निर्माण करताना मिळालेली दिसून येते. म्हणून घटना निर्मितीची जी प्रक्रिया होती या घटना निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये सर्व जाती धर्मातल्या लोकांना सामावून घेण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षाने केलेला आहे. म्हणून काँग्रेस पक्षाने सर्व समाजाला, सर्व प्रांतांना, सर्व वंशातल्या लोकांना स्थान मिळावं म्हणून घटना समितीचे सदस्य निवडण्याचा अधिकार प्रांतिक समितींना बहाल केला होता, जेणेकरून विविध प्रांतांना, विविध विभागांना योग्य प्रतिनिधित्व मिळेल आणि संपूर्ण भारताचं प्रतिबिंब म्हणजे भारतीय लोकमताचं प्रतिबिंब घटनेमध्ये पाहायला मिळेल, हा त्यामागचा उद्देश होता. कारण प्रांतिक समितीला घटना समितीचे सदस्य निवडण्याचा अधिकार दिल्यामुळे आपोआपच घटना समितीमध्ये वैविध्य किंवा विविधता निर्माण झालेली दिसून येते. कारण विविधतेत एकता हा जो संदेश आहे हा भारतीय संस्कृतीचा संदेश हा घटना निर्माण करताना देखील राबवला गेला आणि घटना समितीमध्ये अल्पसंख्याक समाजाला योग्य प्रतिनिधित्व मिळेल याची दक्षता जी आहे ती दक्षता काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वाने घेतली. म्हणून अल्पसंख्याकांना योग्य प्रतिनिधित्व मिळवून देण्यासाठी वेळ प्रसंगी वरिष्ठ नेत्यांनी प्रांतिक समितींना देखील आदेश दिलेले दिसून येतात. त्यामुळे भारतीय राज्यघटना ही बहुपदरी मतप्रवाह आणि मतमतांतरी असलेली राज्यघटना किंवा वेगवेगळे मत असलेली मतांतर असलेल्या लोकांचा समावेश असलेली राज्यघटना जी आहे ती समावेश असलेली राज्यघटना ही मानली जाते. आता भारताच्या घटना समिती जी आहे त्या भारताच्या घटना समितीमध्ये अल्पसंख्याक जे आहे त्यांना कितपत स्थान दिलेलं होतं? भारतीय स्वातंत्र्य आंदोलनामध्ये जे नेते होते या सर्व नेत्यांची इच्छा अशी होती की स्वातंत्र्य उत्तर काळामधली भारताची जी घटना आहे ती घटना सर्वसमावेशक असावी, कोणत्याही धर्मावर, जातीवर, पंथावर अन्याय करणारी नसावी. म्हणून स्वातंत्र्य आंदोलनातल्या नेत्यांच्या भूमिकेमुळे देशाचं विभाजन झाल्यानंतर कारण देशाच्या विभाजनाच्या आधी मुस्लिम लीगचे बहुसंख्य सदस्य हे मुस्लिम समाजाचे होते, परंतु हिंदुस्थानची फाळणी झाल्यानंतर हे मुस्लिम लीगचे जे सदस्य होते हे सदस्य पाकिस्तानच्या घटनेचे सदस्य बनले. त्यानंतर उरलेले जे 235 सदस्य होते त्यापैकी जवळपास 88 सदस्य म्हणजे जवळपास 37% जागा या अल्पसंख्याक समुदाय जे आहे या अल्पसंख्याक समुदायाला बहाल करण्यात आल्या. आणि या बहाल करताना काँग्रेस पक्षाने फक्त आपल्या पक्षातल्या लोकांना स्थान दिलं नाही, तर काँग्रेसमध्ये नसलेले बाहेरचे जे तज्ज्ञ लोक आहेत किंवा वेगळी पार्श्वभूमी असलेले किंवा वेगळ्या पक्षाचे लोक जे आहेत यांना देखील घटनेत स्थान दिलं. उदाहरणार्थ डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे काँग्रेसमध्ये नव्हते तरी देखील त्यांना घटना समितीमध्ये स्थान देण्यात आलं. घटना समितीमध्ये अल्पसंख्याक समाजाला पुढील प्रकारचं प्रतिनिधित्व मिळालं होतं. घटना समितीमध्ये शीख समुदायाचे 7 सदस्य होते, पारसी समुदायाचे 3 सदस्य होते, मुस्लिम समुदायाचे 19 सदस्य होते, त्यानंतर ख्रिश्चन समुदायाचे 7 सदस्य होते, बौद्ध समुदायाचा 1 सदस्य होता आणि अँग्लो इंडियन जो समुदाय आहे या समुदायाला 3 प्रतिनिधित्व देण्यात आलं. तर या पद्धतीने घटना समितीमध्ये अल्पसंख्याकांना योग्य प्रतिनिधित्व देण्याची दक्षता जी आहे ती दक्षता ही घेतली गेली. घटना समितीमध्ये जे महत्त्वपूर्ण अल्पसंख्याक सदस्य होते त्यांची कामगिरी आपण थोडक्यामध्ये लक्षात घेऊ. हरेन कुमार मुखर्जी जे कलकत्त्याच्या विद्यापीठाचे माजी कुलगुरू होते, हे श्री हरेंद्र कुमार मुखर्जी हे बंगालमधले ख्रिश्चन समाजाचे प्रतिनिधी होते. हे घटना समितीचे उपाध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आली. म्हणजे या देशामध्ये एका अल्पसंख्याक व्यक्तीची घटना समितीचे उपाध्यक्ष पदी निवड केली, यावरून असं दिसून येतं की अल्पसंख्याक समाजाला घटना समितीमध्ये किती मानाचं स्थान जे आहे ते मानाचं स्थान जे आहे ते दिलं गेलं होतं. हरेन कुमार यांच्या अध्यक्षतेखाली अल्पसंख्याकांची उपसमिती नेमली गेली होती. याशिवाय राजकुमारी अमृत कौर की ज्या घटना समितीमध्ये अल्पसंख्याक समाजामधल्या महिला प्रतिनिधी होत्या, त्यांनी धार्मिक स्वातंत्र्यावर बंधनाचं समर्थन केलं. अनिष्ट रूढी परंपरा नष्ट करण्यासाठी धर्मात हस्तक्षेपाचा अधिकार शासनाला असावा याचं समर्थन केलं. एनी मास्कारेन या महिला सदस्य घटना समितीमध्ये अल्पसंख्याक सदस्य होत्या. या राज्य घटना समितीतील राष्ट्रध्वज समितीच्या सदस्य होत्या आणि राष्ट्रध्वज निर्मितीमध्ये त्यांनी अत्यंत महत्त्वाचं योगदान जे आहे ते महत्त्वाचं योगदान दिलेलं दिसून येतं. याशिवाय मीनू मसानी जे अल्पसंख्याक सल्लागार समितीचे सदस्य होते, त्यांनी समान नागरिक कायद्याचं समर्थन केलं आणि समाजातल्या लोकांना लोकसमूहाच्या अभेद्य कप्प्याच्या वातावरणातून सुटका करण्यासाठी समान नागरिक कायदा प्रस्थापित करण्याची जबाबदारी राज्याने घ्यावी. म्हणजे समान नागरिक कायद्याचं समर्थन करणारे हे अल्पसंख्याक समाजामधले सदस्य होते. याशिवाय हिंदी भाषा लिहिण्यासाठी देवनागरी आणि पर्शियन लिपीसोबत रोमन लिपीचा पर्याय ठेवावा अशी त्यांनी मागणी केली. याशिवाय हुमायून कबूर जे घटना समितीवर काँग्रेसच्या तज्ज्ञ समितीचे सदस्य होते, सय्यद सादुल्ला जे मसुदा समितीचे सदस्य होते, घटनेचा मसुदा निर्माण करण्यामध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. घटना समितीमध्ये अल्पसंख्याक समाजातले सर्वात वजनदार सदस्य म्हणजे मौलाना अब्दुल कलाम आझाद जे होते, हे घटना समितीमधले सदस्य होते, जे भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते आणि घटना समितीमध्ये अनेक वेगवेगळ्या समितींवर त्यांनी काम केलेलं आहे. याशिवाय रफी अहमद किडवाई जे भारतामधले एक राजकारणी, स्वातंत्र्य आंदोलनातले कार्यकर्ते आणि इस्लामिक समाजवादी होते. असफ अली जे नंतरच्या काळामध्ये रेल्वे मंत्री होते, परिवहन मंत्री होते, हे देखील घटना समितीचे सदस्य होते. कायद मिलत मोहम्मद इस्माईल साहेब जे IUML चे पहिले अध्यक्ष आणि खासदार होते, हे देखील घटना समितीचे सदस्य होते. फ्रँक अँथनी जे अँग्लो इंडियन भारतीय प्रतिनिधी होते, जॉन मथाई जे पहिले रेल्वे मंत्री होते, मौलाना हिजबुर रहमान साही रवी. तर अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणावर घटना समिती जी आहे त्या घटना समितीमध्ये वेगवेगळ्या समुदायांना, अल्पसंख्याक समुदायांना स्थान जे त्या स्थान दिले गेले होते. घटना समितीमध्ये अल्पसंख्याक समाजातल्या महिला सदस्य, ज्या मुस्लिम महिला सदस्य होत्या बेगम रसूल, यांचंही काम अतुलनीय होतं, कारण त्या घटना समितीमधल्या एकमेव मुस्लिम महिला होत्या, त्या मुस्लिम लीगच्या नेत्या होत्या. स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. तसंच राज्य घटनेच्या अल्पसंख्याक मसुदा समितीच्या सदस्य म्हणून काम केले. तसंच मुस्लिम धर्मियांना धर्माच्या आधारावर राखीव जागा दिल्या जाऊ नयेत याचं समर्थन केलं आणि मुस्लिम नेत्यांनी राखीव जागाचा आग्रह सोडावा म्हणून त्यांनी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नामुळे धर्मावर आधारित ज्या राखीव जागा आहेत त्या घटनेमधून रद्द करण्यात आल्या. तसंच धर्माच्या आधारावर एखाद्या व्यक्तीची देशनिष्ठा ठरवणं योग्य नाही आणि मुस्लिमांच्या देशनिष्ठेवर बोट ठेवणं योग्य नाही हे ठणकावूनपणे त्यांनी सांगितलं. तसंच अल्पसंख्याक समाजाला पुरेसा वेळ न देता हिंदी भाषा त्यांच्यावर लादू नये, अल्पसंख्याक हिंदी भाषा शिकतील म्हणून हळूहळू तिचा वापर हा केला जावा. भारताचं राष्ट्रकुल सदस्याला त्यांनी पाठिंबा दिला. तर राष्ट्रपतीला जे विवेक अधिकार असतात किंवा नकाराधिकार असतो त्याच्यावर देखील अंकुश लावला पाहिजे. तर अशा पद्धतीने मुस्लिम लीग सारख्या कट्टर पक्षाच्या सदस्य असताना देखील जात, धर्म, भाषा, जातीवाद या भूमिकेला आव्हान देऊन अत्यंत पुरोगामी पद्धतीचे विचार बेगम रसूल यांनी मांडलेले आहेत. म्हणून घटना निर्मितीमध्ये बेगम रसूल जे आहेत त्या बेगम रसूल यांचा देखील मोठा प्रभाव जो आहे तो मोठा प्रभाव पडलेला दिसून येतो. याशिवाय घटना समितीमध्ये ज्या वेगवेगळ्या समित्या होत्या या समित्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अल्पसंख्याक समाजातल्या ज्या व्यक्ती होत्या किंवा सदस्य होते त्यांना स्थान देण्यात आले. आता उदाहरणार्थ नियम समितीमध्ये Frank Anthony, Harnam Singh, Meherchand Khanna, Rafi Ahmad Kidwai, Joseph D'Souza हे अल्पसंख्याक समाजातले व्यक्ती सदस्य. सुकाणू समितीमध्ये मौलाना आझाद, उज्ज्वल सिंग, SS Prater हे सदस्य होते. मसुदा समितीमध्ये DP Khetan हे सदस्य होते. सल्लागार समितीमध्ये बलदेव सिंग, मेहरचंद खन्ना, ज्ञानी करतार सिंग, मौलाना आझाद, SS Patel, Joseph D'Souza, Homi Bhabha, SC Mukherjee, Mohammad Saadulla, Gyani Gurmukhji, Begum Rasul हे अल्पसंख्याक समाजाचे सदस्य होते. मूलभूत हक्क समितीमध्ये मीनू मसानी, राजकुमारी अमृता कौर, हरनाम सिंग, मौलाना आझाद. अल्पसंख्याक उपसमितीमध्ये SC Mukherjee, Harnam Singh, Ujjwal Singh, Homi Modi, Frank Anthony, PK Sawale, Rajkumari Amrita Kaur, RK Sindhwa, M Collins, Joseph D'Souza, Mohammad Saadulla यांना प्रतिनिधित्व दिलं होतं. केंद्रीय अधिकार समितीमध्ये DP Khetan, Minoo Masani, colonel Himmat Singhji. केंद्रीय घटना समितीमध्ये SP Mukherjee, BA Zaidi. याशिवाय प्रांतिक घटना समिती जी होती त्याच्यामध्ये उज्ज्वल सिंग, रफी अहमद किडवाई, राजकुमारी अमृता कौर, SC Mukherjee यांना घटना समितीतल्या ज्या वेगवेगळ्या समित्या होत्या या समितींमध्ये प्रतिनिधित्व जे आहे ते प्रतिनिधित्व हे दिलं गेलं होतं. आता भारताची जी घटना निर्मितीची प्रक्रिया आहे या घटना निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये अल्पसंख्याक समाजाच्या सदस्यांचं महत्त्वपूर्ण योगदान कोणकोणत्या ठिकाणी आहे, तर अल्पसंख्याक समाजाचं महत्त्वपूर्ण योगदान की हिंदी ही जी राष्ट्रभाषा आहे ही सांस्कृतिक एकीकरणाचं प्रतीक आहे हे अल्पसंख्याक समुदायातल्या लोकांनी मान्य केलं आणि हिंदी ही अल्पसंख्याक अधिकृत भाषा निवडण्याची मागणी अल्पसंख्याक समुदायांनी केली, कारण हिंदी ही भाषेमध्ये संस्कृत, अरेबिक, पर्शियन आणि उर्दू या भाषेशी जवळीक साधणारी भाषा आहे. म्हणून भारताची शासकीय भाषा किंवा राजभाषा हिंदी असावी यांचं समर्थन बहुसंख्य अल्पसंख्याक समुदायाच्या लोकांनी केलं. पण काही लोकांचं म्हणणं असं होतं की हिंदी भाषा लिहिण्यासाठी उर्दू, पर्शियन, अरेबिक, संस्कृत म्हणजे देवनागरी लिपीसोबत रोमन लिपीचा देखील वापर केला जावा अशी मागणी केली. तसंच अल्पसंख्याक समाजांना मातृभाषेतून शिक्षण घेण्याचा अधिकार असावा ही जी घटना समितीमध्ये जी मागणी आली ती मागणीच्या मागे मुख्यतः अल्पसंख्याक समाजातल्या लोकांचं फार मोठं योगदान आहे. तसंच अल्पसंख्याक सदस्यांच्या आग्रहामुळे घटना समितीमध्ये प्रादेशिक भाषा ज्या आहेत त्यांचा समावेश केला गेला, कारण घटना समितीमध्ये प्रादेशिक भाषांचा समावेश केला जावा असा आग्रह जो आहे तो असा आग्रह अल्पसंख्याक समाजाने घेतलेला दिसून येतो. तसंच शैक्षणिक आणि सांस्कृतिक मूलभूत अधिकारामध्ये अल्पसंख्याक समाजासाठी जो अत्यंत महत्त्वाचा अधिकार आहे तो शैक्षणिक आणि सांस्कृतिक अधिकाराच्या समावेशासाठी अल्पसंख्याक सदस्यांचे प्रयत्न जे आहेत ते प्रयत्न मानले जातात आणि त्यांच्या प्रयत्नातूनच 29 आणि 30 या कलमामध्ये या अधिकाराचा समावेश करण्यात आला. तसंच मालमत्तेच्या अधिकारासंदर्भात देखील अल्पसंख्याक समाजाचं फार मोठं योगदान आहे, कारण भारतामध्ये बहुसंख्य घटना समिती सदस्यांवर समाजवादी विचारांचा प्रभाव असल्यामुळे ते मालमत्तेच्या राष्ट्रीयकरणाचा आग्रह धरत होते. पण मालमत्तेचा अधिकार भारतीय लोकांना द्यावा या दृष्टिकोनातून अल्पसंख्याक समुदायातल्या लोकांनी आग्रह धरला. तसंच भारतीय घटक राज्यांना व्यापक अधिकार देण्यात यावं, केंद्राचे अधिकार कमी करावेत या संदर्भात देखील अल्पसंख्याक सदस्यांनी आग्रह जो आहे तो आग्रह धरला. तसंच धर्म, वंश, पंथ, भाषा इत्यादी आधारांवर अल्पसंख्याकांना प्रवेश नाकारता येणार नाही. तसंच प्रांतामध्ये राजभाषेसोबत दुसरी जी भाषा आहे, दुसरी भाषा बोलणाऱ्या लोकांच्या अधिकारांचं रक्षण जे आहे ते रक्षण केलं जावं. तसंच राज्यसभेमध्ये राष्ट्रपतीकडून नेमल्या जाणाऱ्या विविध लोक प्रतिनिधित्व जे आहेत त्या 12 जागा नेमल्या जातात. या 12 जागांमध्ये अल्पसंख्याक सदस्यांना प्रतिनिधित्व द्यावं. तसंच या जागा नेमण्याचा अधिकार राष्ट्रपतींना द्यावा, जेणेकरून वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांचं योगदान देशासाठी घेता येईल. तसंच भारतीय राज्यघटनेचं हिंदी किंवा विविध भाषेमध्ये भाषांतर करण्यासाठी देखील अल्पसंख्याक सदस्यांनी आग्रह धरलेला असतो, धरलेला दिसतो. तसंच विविध आयोग आहेत, पदांना घटनात्मक संरक्षण द्यावे, संरक्षक, स्वतंत्र न्याय व्यवस्था, मूलभूत अधिकार, मार्गदर्शक तत्वे किंवा नागरिकत्वासंदर्भातल्या ज्या महत्त्वपूर्ण तरतुदी आहेत या तरतुदींमुळे अल्पसंख्याक समाजाचा प्रभाव जो आहे तो प्रभाव दिसून येतो. कारण भारतीय घटना निर्मितीमध्ये बहुसंख्य समाजातल्या लोकांनी ज्या पद्धतीने योगदान दिलेलं आहे त्याच पद्धतीचं योगदान हे अल्पसंख्याक समाजातल्या लोकांनी दिलेलं आहे. म्हणून अल्पसंख्याक म्हणजे कोण, अल्पसंख्याक समाजासाठी ज्या वेगवेगळ्या सवलती घटनेमध्ये दिलेल्या आहेत त्या मागचा उद्देश काय, अल्पसंख्याक समाजातले कोणकोणते लोक घटना समितीमध्ये होते आणि घटना निर्मितीमध्ये त्यांचं योगदान काय, या मुद्द्याची सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा आपण केलेली आहे.